नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर <clears throat> आज कुठली सेवा नाही आहे, कुठला व्लॉग नाही आहे, कुठलाच उपाय नाही आहे. माझ्या आयुष्यातली काही आनंदाचे क्षण तुमच्यासोबत मला शेअर करायचे आहे. ज्यांना उपाय किंवा सेवा बघायची सवय आहे तर त्यांनी व्हिडिओ स्किप करा. पण ज्यांना माझ्या आनंदात सहभागी व्हायचं आहे किंवा माझ्या आयुष्यातील काही गोष्टी आहे ज्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहे आणि मी खूप दिवसाची ती वाट बघत होती, कारण एक गट फिलिंग असते आपल्या की हां असं काहीतरी घडणार आहे किंवा चा चांगलंच घडणार आहे. तर सर्वप्रथम काय घडलं ते तुम्हाला सांगते. काल मला एक दोन कमेंट्स आल्या की ताई तू माहेरी आली आहे तर भावाचं लग्न आहे का? तर नाही, माझा भाऊ खूप खूप छोटा आहे, खूप नाही पण छोटा आहे तो. तर लग्नाचा काही संबंध नाही अजून तरी. पण हो, त्याच्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती घडली. ती काय तर तुम्हाला सांगते की माझा भाऊ, सख्खा भाऊ यश, तर मुंबई महानगरपालिकेत पालिकेच्या अंतर्गत जी काही एक्झाम झाली होती सब इंजिनियरची, त्यात आपला यश महाराष्ट्रात पहिला आला आहे. होय, यश सुनील भडांगे माझा भाऊ, तर हा महाराष्ट्रात पहिला आला आहे. तर अर्थात लाखो मुलांनी फॉर्म भरले होते, त्याच्यातले पंचवीस हजार मुलांनी एक्झाम दिली. सिव्हिल इंजिनियर डिपार्टमेंटची होती आणि होय, त्या इंजिनियर त्या डिपार्टमेंटमध्ये सिव्हिल सेक्टरची ती ती ना एक्झाम होती. तर त्याच्यामध्ये यशने प्रथम क्रमांक मिळवला आहे. तर ती जी एक्झाम आहे तर ती I B P S conduct करते. जे मुलं कोणी गव्हर्नमेंटची एक्झामची प्रिपरेशन करत असेल त्यांना ह्या गोष्टी माहिती आहे. तर आमच्यासाठी तो दिवस म्हणजे तुम्हाला मी शब्दात सांगू शकत नाही आणि इथे मी तुम्हाला नाचू पण शकत नाही, उड्या पण मारू शकत नाही, कारण त्या अजूनही त्या झोनमध्ये आहोत आम्ही. अरे हा, हे घडलंय म्हणून. तर आई वडिलांचं म्हणजे मुळात तर त्याचं ते स्वप्न होतं, त्याचे अथांग परिश्रम, त्याचे प्रचंड कष्ट, त्याने खूप अभ्यास केला, खूप मेहनत केली त्याने. आणि खरं सांगू का, आपल्या आयुष्यात ज्या गोष्टी हव्या आहे त्या आपण मिळवू शकतो. तर त्याच्यासाठी लागतं ते जबरदस्त प्रयत्न, जबरदस्त कष्ट. या कष्टाला म्हणजे तोडच नव नव्हती. आम्ही त्याचा तो संघर्ष पाहिला आहे. आणि मेन म्हणजे महाराजांची साथ, अखंड स्वामी कृपा, यात काही शंका नाही. कारण बऱ्याच तुमच्यापैकी बरेच लोक आहे की ताई माझा भाऊ गव्हर्नमेंटचा एक्झाम देत आहे, मी ही सेवा करू का, मी ते करू का? तर तेव्हा आहे ना, जेव्हा तुमचं हे बघायचे ना तेव्हा मला भारी वाटायचं, अरे यार ह्या माझ्याच फेजमधून जात आहे. आणि बरेच अशा कमेंट्स यायच्या की ताई सेवा काय करू, हे काय करू. <clears throat> तर आता ते इन डिटेल मी तुम्हाला जर तुमची इच्छा असेल की सांग कसं काय आहे तर मी नक्कीच तो व्हिडिओ करेल. पण आज आनंदाचा क्षण आहे म्हटलं तो तुमच्यासोबत शेअर करूया. जसा हा निकाल लागला, बुधवारी रात्री हा निकाल लागला आणि निकाल लागल्यावर आम्हाला ते कळालं की हां येस डन डन. म्हणजे जेव्हा तो पेपर देऊन आला होता, नाशिकलाच त्याचा पेपर होता, मग तो माझ्याकडे आला होता. माझ्याकडे आल्यावर मग तो पेपर देऊन ज्या कॉन्फिडन्सने तो आला होता, म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल, त्याचे एक्झाम म्हणजे त्याचे दिलेल्या पेपरचे प्रश्न पण पाठ होते आणि ह्या प्रश्नाला कुठले कुठले ऑप्शन होते हे सुद्धा त्याचं पाठ होतं. आणि ज्या एक्स्ट्रीम कॉन्फिडन्सने तो माझ्याकडे एक्झाम देऊन परत आला, तर म्हटलं नाही यार हा क्रॅक करेल, म्हणजे हे होणार आहे हे. बट स्टील रिझल्ट लागत नव्हता लवकर, कारण तो एक्झाम म्हणजे त्याने आता कधी आला होता तो, हां I think तो एप्रिल का मेमध्ये आला होता तो वाटतं. हां एप्रिल का मेमध्ये आला होता, ते तेव्हाच ती एक्झाम होती आणि नाशिकलाच ती पेपर होती. आणि त्याचा खूप कॉन्फिडन्स होता की हां दीदी मी करेल क्रॅक. पण आता मेन म्हणजे मेरिट लिस्ट तुम्ही बघता, मेरिट लिस्ट म्हणजे प्रचंड कॉम्पिटिशन आहे, खूप जास्त आहे, म्हणजे ते त्याला तर काही तोडच नाही आहे. पण त्याचं होतं की हां होईल काम होईल काम. पण यार तो महाराष्ट्रात पहिला येईल असं आम्हाला खरंच वाटलं नव्हतं. आणि त्याने जी मेहनत, त्याचं जे सॅक्रिफाईस आहे, त्याने खूप गोष्टीचा त्याग केला आहे. ह्या दीड दीड वर्षात त्याला दहा लाखाची नोकरी, दहा लाख पॅकेज असलेली नोकरी त्याला लागली होती, त्याने त्याचा त्याग केला या दीड वर्षात. आणि खरं सांगते, दीड वर्षात हे सगळं महाराजांच्या कृपेने, अर्थात महाराजांच्या कृपेने हे त्याला यश लागलं आहे. त्याच्या नावातच यश होतं डेफिनेटली, तर ते महाराजांच्या कृपेने त्याला भेटलं. पण अर्थात त्याचे प्रचंड परिश्रम होते. तो government college V J T आयला शिकला होता, सिव्हिल इंजि इंजिनिअरिंग. चौथ्या वर्षालाच त्याला कॅम्पसला सिलेक्शन झालं होतं. जे माझे लोक जे माझे कंटिन्यू व्हिडिओ बघता, गणपती बाप्पा ज्या दिवशी बसले होते त्याच दिवशी श्रीपाद श्रीवल्लभ जयंती असते, त्याच दिवशी त्याचं कॅम्पस राऊंडला सिलेक्शन झालं होतं. खूप चांगली कंपनी होती दुबईची. मग डिग्री झाली, कंपनीत लागला, दीड महिना त्याने केली आणि त्याने डि डिसिजन घेतला की नाही आपल्याला गव्हर्नमेंटची तयारी करायची. आणि मग तो जो संघर्ष सुरू झाला आणि त्याचा अभ्यास म्हणजे तो तो एखादा असतं बघा की जन्मजात हुशार असतो तो, तर तो काय प्रकार होता आणि त्याने प्रचंड अभ्यास केला आहे. तुम्हाला खोटं वाटेल, तुम्हाला असं मला बऱ्याच कमेंट्स येते की का गं तू लगेच माहेरी माहेरी थांबत नव्हती, तू लगेच जायची. आत्ता पण मी दिवाळीला सॉरी उन्हाळ्यात आली होती, तर मी आठ दिवसात कल्टी मारली होती. याचं कारण तुम्हाला सांगते. माझं एक होतं की नाही तो अभ्यास करतोय ना, तर तो अभ्यास करतो आहे, तर आपल्यामुळे त्याला डिस्टर्ब नको. म्हणजे आता माझ्यामुळे काही डिस्टर्ब नव्हता, तो लॅबला जायचा, पण मग घरी आल्यावर मग आरोही असायची, स्वामी असायचं, मग त्याचं ते मन डायवर्ट व्हायचं. मग मी पण म्हणायचं नाही तू तुझं काम कर, आमचं काही नाही, आम्ही येत जात राहू, तू तुझं काम कर. आणि खरंच म्हणजे इतकं थँकफुल आहे, म्हणजे खरंच मला सांगतं मॅनिफेस्ट त्याने ते केलं होतं. मॅनिफेस्टेशन खूप आयुष्यात वर्क करतं आणि त्याच्याबरोबर असं ते तुमचे परिश्रम खूप जास्त. आणि जेव्हा आज येवल्यात त्याचे होल्डिंग लावले आहे, त्या त्याचे बॅनर लावले आहे, तर आई वडील म्हणून आणि एक बहीण म्हणून त्याचा प्रचंड अभिमान वाटतो. म्हणजे तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही की आपल्या आयुष्यातली एक बकेट लिस्ट असते बघा, की मला हे पाहिजे ते पाहिजे, तर त्याचं त्या तसं आमचं पण होतं की नाही नाही त्याला ते पाहिजे. आणि बी एम सी त्याचं स्वप्न होतं आणि ही पोस्ट त्याचं स्वप्न होतं, त्या त्याच्यासाठी त्याने खूप काही गोष्टी घडल्या, खूप काही गोष्टी केल्या त्याने.
चांगल्याच याने केला, खूप सॅक्रिफाईस त्याने केलं, वेळेला त्याने खूप महत्त्व दिलं, अभ्यास केला, प्रॉपर त्याचं मॅनेजमेंट होतं आणि ह्या सगळ्या गोष्टीला परमेश्वराने साथ दिली आणि त्याला ते यश मिळालं. म्हणजे खरंच त्याला ते मिळालं. आणि महाराष्ट्रात पहिलं येणं ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी होती, ती त्याने स्वतःहून संपादन केली. एखाद्या गोष्टीसाठी माणूस किती डे किती डेस्पिरेट असतो आणि त्याला त्या गोष्टी पाहिजेसाठी तो काय ते करू शकतो, त्याचं उत्तम उदाहरण आहे. तर हो, त्याने खूप अभ्यास केला, त्याच्याबरोबर त्याने जे मी काही त्याला सांगत गेले ते त्याने ते सगळं केलं. आणि माझा भाऊ काही खूप देवधार्मिक असा प्रकार नाही आहे किंवा तो खूप नास्तिक नाही आहे, तो बिलीव्ह इन कर्मा, तो त्याच्या कर्मांवर विश्वास ठेवतो. पण हो, तो मला म्हणायचा, दीदी यार आपण अभ्यास करतो सगळं मान्य आहे, पण तो एक लक फॅक्टर असतो का दीदी, तो नव्याण्णव टक्केमधला एक जो टक्का असतो ना तो लक फॅक्टर असतो का दीदी. कारण त्याचे बरेच जे काही मित्र होते जे क्रॅक केली होती त्यांनी एक्झाम बाकीची, तर ते म्हणायचे आयला की भाऊ नशीब असतं, हे न नशीब असतं. पण नाही, नशीब असतं पण त्याच्याबरोबर त्याचे प्रयत्न खूप जास्त होते, <coughs> खूप त्याने प्र त्याने कष्ट केले आहे. तर ही छोटीशी आनंदाची बातमी तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. आणि ज्याचे त्याचे ते बॅनर वगैरे लावले आहे ना, ते तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी दाखवेल. तर आनंदाचा क्षण आहे आमच्यासाठी, तो मी तुमच्यासोबत शेअर केला. आज आपल्या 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 घरी जायचं आहे उद्या परत. मी दोन तीन दिवस झाले कमेंटला रिप्लाय नाही दिला, कारण प्रचंड लोक येत आहे, सत्कार चालला आहे, घरी थोडीशी मला मदत करावी लागते आईला, म्हणून सेवेक आणि सेवा. आता मला प्रश्न येईल, ताई तू सेवा करते का? तर मैत्रिणींनो काळजी नका करू, माझ्या बऱ्याच काही गोष्टी असतात ज्या काही राहिल्या आहेत दोन तीन दिवसाची सेवा, तर त्या काही अडचणींमुळे मी ती नंतर करणारच आहे, म्हणून मी सेवेला आधी लागली होती. आपले काही असतात गोड दर महिन्याच्या गोष्टी, तर त्याच्यामुळे त्या सेवेला मी आधी लागली होती आणि ते सगळं घडलं. आता माझा कुठला संकल्प नाही आहे, माझा एकच संकल्प होता की महाराज तुम्ही सेवा करून घ्या, म्हणून मी ते परान्न वगैरे पण खाते आहे का. आणि मेन म्हणजे गुरुमाऊली पण सांगतात की आई आपल्या आई वडिलांचं परान्न नसतं. जे काही लोक पेढे देत आहे तर ते पेढे पण मी फक्त मी फक्त हां घेतलं घेतलं, पण तो खात पण नाही आहे, कारण ती माझी सेवा चालू आहे. असो चला, तर ही आनंदाची बातमी तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर त्याचं काही लग्न विघ्न झालं नाही, पण त्याच्या आयुष्यात खूप मोठं त्याचं ड्रीम कंप्लीट झालं आहे. चला, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.